त्र्यंबक तालुक्यातील विजयनगर ग्रामपंचायतीमध्ये पदाधिकाऱ्यांनी कोणतीही विकास कामे केली नाहीत. याबद्दल ग्रामस्थांमध्ये कायम असंतोष साचून राहिला होता. तसंच ग्रामसेवक आणि उपसरपंचांनी खोट्या स्वाक्षऱ्या करून आर्थिक अपहार केल्यानं गावाची बदनामी झाली होती, असा आरोप करत ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकण्याचा निर्णय घेतला. गावात कोणतीही विकास कामे होत नसल्यानं नागरिकांचा असंतोष अशा रीतीने उफाळून आला. राजू देवळे.
उद्या जर समजा काही त्यांच्या डिलिव्हरी होताना जर काही इफेक्ट झाला, या उपोषणाच्या कुपोषणाचा प्रकार घडला, त्या डिलिव्हरीमध्ये त्यांना काही अडीअडचण आली, त्यांच्या जीविताचा धोका झाला, याला सर्वस्व प्रशासक हे जबाबदार राहील आणि सबकाळ विस्तार अधिकारी हे सगळे महत्त्वाचे जबाबदार राहणार आहेत. कारण त्यांनी काय गावची फसवणूक करून सर्व कामकाज 8 महिन्यापासून बंद ठेवले. त्यांच्यावर पेसा ॲक्ट, आदिवासी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची आम्ही आता परवाकडे शिवना मागणी करतोय जिल्हा परिषद यांना, नाही तर उपोषण करण्याचा पण आम्ही एक हप्त्याला मार्ग ठेवला आहे.
Raju Devlekar, Disha News, Igatpuri.